नमस्कार मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आलेले आहोत नांदेड अं, म्हैस बाजार कामठा येथे. तर अं, या बाजारामध्ये भाऊनी म्हशी आणलेल्या आहेत. त्या म्हशीबद्दल तुम्हाला किमतीबद्दल व त्यांच्याबद्दल माहिती आपण विचारणार आहोत. भाऊ, तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा.
सर्वप्रथम राम राम, नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवहार लोकडोजी पुयड, राहणार पिंपळगाव मिश्री, तालुका व जिल्हा नांदेड.
बर.
हम्म.
तर अं, आता आपल्याकडे म्हशी आहेत का घरी?
हो, आहेत ना दादा.
बर, आता आपण किती म्हशी आणल्या बाजारात?
बाजारामध्ये तीन लावले आहेत सध्या.
तीन लावलेल्या आता का?
हम्म.
बरं बरं. तर अं, आता ही तीन हे तीन म्हशी आहेत ना?
हा, एक दोन तीन.
तर अं, ही म्हैस जी आहे विलेली आहे का?
हा, इलेली आहे दादा हे. हम्म.
बरं, काय आहे तिच्या खाली?
ते हल्ले आहे, हल्ले. हम्म.
हल्ल्या दिला का?
हम्म.
बर, आता किती दिवस झाले येऊन?
काल रात्री इली आहे.
रात्री विली का?
हो.
बर, तर अं, काय दूध देईल ती?
तिने सात सात देईल बघा.
सात सात.
हो.
अं, काय किंमत सांगली?
एक पासष्ट.
एक पासष्ट सांगली का?
हम्म. हम्म.
बरं, बोलण्यात कमी जास्त होईल है की?
हम्म. हो.
बरं, ती दुसरी म्हैस जी आहे ती
हा, हे आहे ना, तिचे दीड लाख सांगले आपण.
दाख- दीड लाख.
हो.
बरं, कोणती मुर्रा आहे का?
मुरा मुरा.
मुर्रा.
हम्म.
बर, तिसऱ्यात आहे का?
तिसऱ्यात आहे. हम्म.
अं, गाभण आहे का?
गाभण आहे.
किती दिव- किती?
बसल्या बैठकीला करू देऊ कमी जास्त.
बर बर.
हम्म.
तर अं, ती पलीकडली म्हैस आपली गाभण आहे का?
हा, ते पण गाभणच आहे.
किती महिन्याची गाभण असेल?
हो. आता ये झाले दादा.
ये झाली का?
हो, एक आठ दिवसात येईल.
आठ दिवसात येईल.
हम्म.
बर, मुर्राच आहे ना?
मुरा मुरा.
बरं, तिचे काय सांगायले?
हम्म. एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस.
हम्म.
बर, काय दूध देईल ती बरं अंदाज?
एक सरासरी आपण ब- बाजारला लावले होता सहा सात लिटर देईल, ते देते सात लिटर, कारण का तिने सात सात लिटर चीक दिले दोन्ही टाइमला.
का तीन का?
हो.
बर, तर अं, बघू शकता अं, यांनी आपल्याला या म्हशीबद्दल माहिती सांगलेलीच आहे आणि जर कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर नक्की यांच्याशी संपर्क करू शकता.
हम्म. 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 हम्म.
अं, आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणचाळीस ब्याण्णव सत्याऐंशी.
बरं, तर नक्की शेतकरी मित्रांनो, यांनी आपल्याला या म्हशीबद्दल माहिती सांगलेलीच आहे. तर हे बघू शकता, म्हैस अं, सोडून दाखवत आहेत, अं, तिकडं अं, पाहत आहेत.
हम्म. दाखव दाखव. हम्म.
तर बघू शकता, तर कासल आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, अं, म्हैस चांगली आहे आणि तिच्या खाली हे वगार आहे बघा हल्ल्या.
चल समोर समोर घे. आणि इला इला दाखव दाखव.
तर नक्की शेतकरी मित्रांनो, कुणाला म्हैस घ्यायची असेल तर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता. आणि
तिला सोड, भुरीला सोड.
आता हे बघू शकता पूर्ण म्हैस म्हैस अं, हा युट्यूबला गोष्ट शेतकऱ्यांची.
हम्म.
हो,
ए घे, समोर घे.
तर बघू शकता म्हैस अं, चालून बघल्यामुळे तिची चाल ढाल अं, तुम्हाला सगळं अं, या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत दिसत आहे.
ए घे.
अशा प्रकारे बाजारामध्ये म्हशी चलून दाखवतात आणि कुठ नाही चॅनल आहे गोष्ट शेतकऱ्यांची.
काय चालेल काय चालेल?
<laughs> तर अशा प्रकारे चलून दाखवू शकता.
आता मध्ये दीड दीड लाखाला ऐकाले हो साहेब.
आणि म्हैस दीड दीड लाखाला का?
हा हा
बर, असं का?
हा.
आपण काय म्हैस घ्या आल्या का पाहायला?
आम्ही मग घ्यायला आले.
हम्म हो, हिची
घ्यायला आल्या का?
हा,
बरं
सचिन राव.
दोन लाख म्हणाले, पसंत आली
बरं काय
सचिन कुठे गेले?
इकडे मग.
बर, पसंत आली का?
पसंत आली, मग दूध किती देते?
बरं बरं, आता दूध बघावं लागेल आहे की नाही?
बघा की इली आहे.
हा, दूध बघून आहे.
बर. हम्म.
इली हम्म, इली का रात्री इली.
तर नक्की शेतकरी मित्रांनो, अं, नांदेड अं, कामठा म्हैस बाजारमध्ये तुम्हाला काय म्हणले?
सचिन कु- सरपंच सचिन कुठे गेला?
हा? कोणती? नाही नाही. हा, तर नक्की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.
जे.